नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 5 ऑगस्ट भागामध्ये मंजू आणि लाली बोलत असतात. तेवढ्यात निशी आणि उमा येतात. लाली म्हणते, काय गं उमा, कशी आहे निशीची तब्येत? उमा सांगते, डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितली, तिला आराम करायला सांगितला. निशी तुझा आतमध्ये. मंजू म्हणते, चल निशी, मी घेऊन जाते. निशी म्हणते, आई तू सरांना सांग मुंबईला जायला, ती इथे आले ना मी नाही जाणार त्यांच्याबरोबर, मला नाही बोलायचं त्यांच्याशी. आता काही झालं ना त्यांची आणि माझी भेट होता कामा नये. हे काय उमाला पटत नाही. ती म्हणते, जा तू आराम कर. मंजू निशीला घेऊन जाते. लाली म्हणते, म्हणजे आपली भीती खरी ठरली तर. ओवी म्हणते, हो लाली आत्या. नीरज समोर राहून निशीकडे लक्ष देतोय आणि आमची तो वाटच बघत होता. लाली म्हणते, येऊ दे त्याला परत, आता त्याला कोण घरात घेतं ना तेच बघते मी. मंजू निशीला पाणी देत म्हणते, तू प्रवासातून आली ना, जास्त दगदग करू नकोस. तेवढ्यात उमा जाते. निशी म्हणते, आई मी काय सांगितलं लक्षात आहे ना तुझ्या? ती म्हणते, निशी हे बघ, मला असं वाटतं तू एकदा नीरज रावांना भेटावं, जे काय आहे ना त्यांच्याशी बोलून घ्यावं. किती झालं ना त्यांचा तुझ्यावर हक्क आहे. निशी म्हणते, नाही आई, तुला माझं ऐकावंच लागेल. काही झालं ना मी सरांना भेटणारच नाही. एकदा का त्यांना कळलं ना मी प्रेग्नंट आहे, अगं ते मला घरी घेऊन जायचा हट्ट करतील आणि तिथे गेल्यानंतर सतत बाळाचा विचार, भीती ह्याच ओझ्याखाली मी जगत राहणार. मग म्हणते, निशी अगं आत्ता तुझा अपघात होता होता राहिला, नीरज रावांनी तुला वाचवलं म्हणून, नाहीतर आज आपल्यावर काय परिस्थिती आली असती. हे बघ विचार कर, ते तुला वाचवायला धावले, याचा अर्थ काय, अजून पण त्यांचं तुझ्यावर प्रेम आहे. निशी म्हणते, माहिती आहे मला, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. पोटाला हात लावत म्हणते, आता मला आमची प्रेमाची निशाणी जपणं जास्त गरजेचं आहे, त्यामुळे मी त्यांना भेटणार नाही. आई मी खूप सहन केलं आहे, आता मी माझ्या बाळाला काही होऊ देणार नाही. इकडे नीरज म्हणतो, अशी का बोलली निशी, आणि कुठली मोठी बातमी, मला काही कसं आठवत नाही, मी का विसरतो? त्याला आता फाईल आठवते. तो आनंदात म्हणतो, म्हणजे मी बाबा होणार? त्याला खूप आनंद होतो, तर तुम्ही बाबा होणार, पण एवढी मोठी बातमी निशीने मला का नाही सांगितली? ही गोष्ट तरी तिने मला सांगायला हवी होती. आता त्याला आठवतं, तो अचानक येतो आणि निशीला पकडायला लागतो. तेव्हा निशी म्हणते, सर. तो विचारतो, काय झालं? निशी बाजूला हात करत म्हणते, काहीच नाही. तो तो छान दिसते, म्हणजे याचा अर्थ काहीतरी स्पेशल गोष्ट आहे. ती त्याला ओढत म्हणते, सर चला ना. तो म्हणतो, अगं काहीतरी हिंट तरी दे. ती म्हणते, आता सांगणारच आहे, चला ना. आता त्याला आठवतं हॉटेलमधलं. निशी बोलते, मला हा पायनॅपल ज्यूस नको आहे. तो म्हणतो, अगं मी एवढ्या प्रेमाने मागवला. आता त्याला आठवतं निशी त्याच्यावर ओरडलेली, सर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, ते का आले मध्ये? आता आनंदात आठवते, सर मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. आता तो रडायला लागतं. त्याला आठवतं निशीने पोटाला हात लावलेला. आता निशीची एक एक गोष्ट त्याला आठवते.
तो हात जोडून म्हणतो, I am sorry. आपल्या लाईफमधला एवढा मोठा आनंदाचा क्षण आणि मी तुझ्यासोबत नव्हतो, पण मी माझी चूक सुधारणार. तू माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आपलं बाळ माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मी माझी चूक सुधारणार. तो मेघनाकडे जातो, तिला फिरवत म्हणतो, मॉम मॉम, मी आज खूप खुश आहे. मेघना डोक्याला हात लावत म्हणते, अरे काय ते तरी सांग. तर तो फायनली माझी आणि निशीची भेट झाली आहे. मेघना शॉकून म्हणते, कधी, कुठे? तर तो मॉम कॉंग्रॅच्युलेशन्स, तू जर ऐकलं ना तुलासुद्धा खूप खूप आनंद होईल. मेघना म्हणते, मग सांग पटकन, मलासुद्धा राहत नाही आहे. तर तो मॉम आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर येणार आहे. ती म्हणते, काय, कुणी सांगितलं तुला? निशीने. तो म्हणतो, नाही ना मॉम, ती नाराज आहे, ती बोलत नाही माझ्याशी, पण मला समजलं. मेघना मनात म्हणते, कमाल आहे, निशी भेटली होती तरी माझ्याबद्दल तिने ह्याला कसं काही नाही सांगितलं? ही काय मिस्ट्री आहे? निशीने माझी धमकी अजून लक्षात ठेवली आहे असं तर नसेल ना? नाही, तसं असेल तर बेटर आहे, ती आपणहून नीरजच्या आणि आमच्या लाईफमधून निघून जाईल. नीरज तिच्याकडे बघतो. मेघनाचा चेहरा पडलेला असतो. त्याला आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, मॉम कुठे हरवलीस? तुला आनंद नाही झाला का? आता मेघना रडायला लागते आणि म्हणते, मला खूप आनंद झाला. माझी खूप इच्छा होती आपल्या घरामध्ये एखादं बाळ यावं, पण या निशीने आपल्याला का नाही सांगितलं? कदाचित तिला आपल्यासोबत राहायचंच नसेल. तर तो मॉम हे काय बोलतेस, माझी निशी असं कधीही करणार नाही. ती म्हणते, मग सांग ना, का नाही सांगितलं? तिने वादाचं कारण केलं आणि इकडे निघून आली. दिसतं तसं नसतं नीरज, तू खूप साधा भोळा आहे म्हणून अशी माणसं तुला फसवतात. उमा आणि शिनू देवासमोर असतात. उमा म्हणते, शिनू हे म्हणतात ना तसं परदेशात जा, खूप शिक. हे बघ, तू मोठा झाला ना गावाचं नाव मोठं होईल. शिनू म्हणतो, नाही उमाई, मी कधीच आणि कुठेही जाणार नाही. मी इथेच राहणार आणि मामांना मदत करणार. ती म्हणते, शिनू तू बाकीचं काय ठरवलं? ओवी आणि तुझ्या लग्नाचा विषय मांडायला हवा ना? शिनू काहीच बोलत नाही. ती म्हणते, हे बघ, हे आणि मी लालीताईंना समजावणार आणि आज ना उद्या त्यांना समजणार. शिनू म्हणतो, आई नाही म्हणते आणि सगळ्यात महत्त्वाचं आता ओवी माझ्याशी लग्न करायला नाही म्हणते. ती म्हणते, काय? तर हो, ती आईचा विचार करते आणि माघार घेते. रघुनाथ बंधू हिशोब करत असतात पण डोकं खाजवतात. रघुनाथ म्हणतो, बंधू काहीतरी चुकतंय, सगळ्याचा हिशोब लागतो. वही दाखवत म्हणतो, फक्त याचा हिशोब लागत नाही आहे. तर म्हणतो, दादा मी पण तेच बघतोय, पण माझं पण डोकं चालत नाही आहे. रघुनाथ विचारतो, पतपिढीचे पैसे आले? तर म्हणतो, दादा आत्ता आठवलं, यांना फोनच करायचा राहिला. त्या दिवशी मी करणार होतो पण चारूमुळे सगळाच गोंधळ झाला. तेवढे ओवी म्हणते, चहा. बंधू म्हणतो, ओवी अगदी वेळेत आली, मला ना चहाची गरजच होती. हिशोब करून ना डोकं कामातूनच गेलं.
ती ती काका, ॲक्च्युली तुमचं हे काम सोपं होऊ शकतं. बंधू म्हणतो कसं काय? ती म्हणते आधी तुम्ही स्मार्टफोन घ्या. आता ती मोबाईल कसा चालवायचा हे बंधूला शिकवते. रघुनाथ आणि बंधू कौतुकाने हसायला लागतात. ती निघून जाते. बंधू म्हणतो दादा, ओवी किती गुणी मुलगी आहे ना. हिच्या वागण्या बोलण्याकडे बघून कुणाला वाटेल ही परदेशातून शिकून आली. तिला एक पैशाची घमेंड नाही. आपल्या शिनूसाठी ओवी योग्य मुलगी आहे असं मला तरी वाटतं. तुला काय वाटतं दादा? रघुनाथ म्हणतो अगदी योग्य आहे, पण बंधू काय करणार, आपल्या बहिणाबाईच्या डोक्यात शिरत नाही ना. शिनू फोनवर बोलत असतो, नाही नाही, अजून काही इच्छा नाही माझी, 2 वर्ष मी घरीच काम करेल. तेवढ्यात लाली येऊन म्हणते शिनू चल, पूजेसाठी सगळे वाट बघतायत तुझी. पण शिनू काही बोलत नाही. लाली म्हणते काय झालं? अरे आजपर्यंत सगळं तुझं चांगलं झालं ना, तसं पुढे पण होणार आणि तुझा रिझल्ट चांगला लागला ना म्हणून पूजा ठेवली. शिनू म्हणतो तू का नाही तुझा हट्ट सोडते? लाली म्हणते आता काय केलं मी? तो म्हणतो आई मला सांग, तुझा ओवीवर आत्ता का राग आहे? ती शिनू आत्ता विषय नको. तो म्हणतो का नको? अगं तिने आपली घराची इज्जत वाचवली आणि ओवीच माझ्यासाठी योग्य मुलगी आहे. लाली म्हणते अरे मला पण तुझ्या पोरांचे लाडकोड करायचे आहेत आणि हे सुख मला ओवी देऊ शकते का? तो म्हणतो आई एवढ्या क्षुल्लक गोष्टीसाठी तू अडून बसली, तू माझ्यासाठी हे सोडू नाही शकत का? ती शिनू तुला ही क्षुल्लक गोष्ट वाटते? हे बघ एक न एक दिवस तुला माझं म्हणणं पटेल. आता ना माझ्याशी वाद घालू नको, पूजेला चल पटकन. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.